साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी बघा की समागम जो होणार आहे 2025मध्ये, जो संत समागम आहे, त्याचं जे ब्रीद वाक्य आहे ते ब्रीद वाक्य देखील काय आहे तर आत्ममंथन. आपण गेले कित्येक दिवस झालं वेगवेगळे व्हिडिओ बनवले, त्याचा मेन उद्देश आपला हाच होता की आत्मचिंतन, आत्ममंथन. आणि आता तर बघा सद्गुरूंना सुद्धा हे ब्रीद वाक्य ठरवलेलं आहे. तर हे ब्रीद वाक्य का ठरवलं असेल? त्याच्या पाठीमागे सद्गुरूची सुद्धा काहीतरी योजना आहे, निरंकार प्रभूची सुद्धा काहीतरी योजना आहे. कारण आपण पाहतोय की जोपर्यंत आपलं आत्मचिंतन होत नाही तोपर्यंत आपली भक्ती ही पूर्ण होत नाही किंवा भक्तीची सुरुवात देखील होत नाही. कारण बघा की आपल्याला जर मोक्ष हवा आहे तर मोक्ष मिळवण्यासाठीची जी पहिला जो बेसिक जो पाया म्हणतो आपण, तो पाया काय आहे तर आत्मस्थिती. जोपर्यंत आपली आत्मस्थिती तयार होत नाही तोपर्यंत आपण भक्तीमध्ये पुढे जाऊ शकत नाही. आता आत्ममंथन या शब्दाचं थोडक्यात आपण विश्लेषण करूयात. आत्मा म्हणजे आपण स्वतः आणि मंथन म्हणजे त्याचं नेमकी आत्मा काय आहे याचं विश्लेषण. मंथन मंथन म्हणजे काय? बघा आपण घरामध्ये जेव्हा दूध आणतो, दूध आणल्यानंतर ज्यावेळेस आपण ते दूध आटवतो, आटवल्यानंतर त्या दुधापासून आपण वेगवेगळे पदार्थ तयार करत असतो. अगदी तसंच आहे की जेव्हा आपण वेगवेगळ्या गोष्टी ज्यावेळेस आत्मलेवलमध्ये जाऊन जर त्या चिंतन करू त्यावेळेस ते आत्ममंथन होईल आणि त्याच्यातून काहीतरी बाहेर पडेल. जसं की दुधातून लोणी बाहेर पडतं, तूप बाहेर पडतं, तसंच आत्ममंथनातून सुद्धा असं काही दिव्य ज्ञान बाहेर पडेल की ज्याच्यातून आपली खूप प्रगती होऊ शकेल. त्यासाठी आत्ममंथनाची गरज आहे. आत्मचिंतनातूनच आत्ममंथन होऊ शकतं. तर बघा की आत्मचिंतनामध्ये आपण पाहतोय की मी म्हणजे कोणी शरीर नाही आहे, तर मी एक आत्मा आहे, एक मी चैतन्य आहे. या शरीराला चालवणारी एक चैतन्य सत्ता आहे. माझं अस्तित्व वेगळं आहे, मी कोणी शरीर नाही. आपण पाहतोय की अवतीभोवती जिकडे पाहावे तिकडे आपल्याला काय दिसत आहे, तर जिकडं पाहावं तिकडं आपल्याला हे हाडामासांचे पुतळे दिसत आहेत. जेव्हा एखादं बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये जातं त्यावेळेस ते गर्भामध्ये गेल्यानंतर ना डॉक्टरसुद्धा सांगतात की ज्यावेळेस बाळ जन्माला यायच्या अगोदरचे जे आईच्या गर्भामध्ये जे 9 महिने 9 दिवस जेव्हा बाळ असतं तर त्याच्यामध्ये बघा जेव्हा ते सुरुवातीची जी लेवल असते त्याची ती कशी असते तर एकदम त्याच्यामध्ये जीव नसतो आणि ते एक हाडामासाचं एक शरीर तयार झालं असतं. आणि आता तर शास्त्रज्ञांनी जी वेगवेगळी संशोधनं केलेली आहेत त्याच्यामध्ये तर असं लक्षात आले की जेव्हा आईला 5वा महिना सुरू होतो, गर्भवती असताना 5वा महिना जेव्हा सुरू होतो त्यावेळी आत्मा त्याच्यामध्ये प्रविष्ट होते. म्हणजे त्याच्या अगोदर ते काय असतं तर एक हाडामासांचा पुतळा असतो आणि नंतरनं काय होतं त्याच्यामध्ये आत्मा प्रवेश होते. जेव्हा हाडामासाच्या पुतळ्यामध्ये जेव्हा आत्मा प्रविष्ट होते तेव्हा तो जीवात्मा तयार होतो, जीव तयार होतो. आणि जेव्हा फक्त आत्म्याचं अस्तित्व असतं त्यावेळी ती आत्मा असते. आत्मा वेगळा, जीवात्मा वेगळा आणि हाडामासांचा पुतळा वेगळा. जेव्हा हाडामासांच्या पुतळ्यामध्ये जेव्हा आत्मा येते त्यावेळेस त्या शरीराला जीव म्हटलं जातं. म्हणजे ते हसू शकतं, बोलू शकतं, इकडे तिकडे पाहू शकतं, सगळी कार्य करू शकतं. आपल्या ह्या शरीरांच्या माध्यमातून, पंचज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून त्याला जाणीवा होतात. पण कधी? जेव्हा त्याच्यामध्ये आत्मा विराजमान असेल तेव्हा. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की आत्ममंथन करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण व्यवहारामध्ये येऊ, व्यवहारामध्ये आल्यानंतरसुद्धा आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर एकमेकांमध्ये आपण शरीर नाही होत तर आपण एक आत्मा आहोत. हे आत्मिक दृष्टीने आपण एकमेकांकडे पाहिलं पाहिजे. जोपर्यंत आपली आत्मिक स्थिती तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला अनुभूती येऊ शकत नाही, आपण भक्ती मार्गामध्ये पुढे देखील जाऊ शकत नाही. त्यासाठी आत्ममंथन होणं गरजेचं आहे. आणि बघा की परमात्मा हा दिव्य गुणांचा सागर आहे, त्याच्याकडे तो शक्तिशाली आहे. जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजून आत्मचिंतन करतो त्यावेळेस तो निरंकार प्रभू परमात्मा की जो आत्मा आहे परंतु तो परम आत्मा आहे, त्याच्याशी आपली नाळ जोडली जाते किंवा त्याच्याशी आपलं कनेक्शन साधलं जाते, त्याची शक्ती, त्याचं गुण आपल्यामध्ये यायला सुरुवात होते. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर परमात्मा हा पॉझिटिव्ह गुणांचा स्रोत आहे, सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. की सकारात्मक ऊर्जेचा स्रोत म्हणजे त्याच्यापासूनच संपूर्ण विश्वाला सकारात्मक एनर्जी पुरवली जाते. जर आपण स्वतःला आत्मा समजू त्यावेळेस आपली आणि परमात्म्याची फ्रिक्वेन्सी मॅच होते आणि जेव्हा त्याची आणि आपली फ्रिक्वेन्सी मॅच होते त्यावेळेस त्याच्यामध्ये असलेले गुण अवगुण आपल्यामध्ये सॉरी गुण त्याच्यामध्ये असलेले आपल्यामध्ये यायला सुरुवात होतात आणि ज्याच्याशी आपण कनेक्ट होतो त्याची एनर्जी आपल्यामध्ये यायला सुरुवात होते. मग परमात्मा हा आपण निरंकार म्हणतो की जो आत्मा आत्मा आहे परंतु परम आत्मा आहे. आणि जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजू, इतरांमध्ये आपण आत्मा पाहू, त्यावेळेस आपल्याला हळूहळू अनुभूती व्हायला सुरुवात होईल, आपण हलके व्हायला सुरुवात होऊ. आपण हलके होत गेलो की आपल्यामध्ये जे निगेटिव्ह भावना आहेत वेगवेगळ्या, जे की आपल्याला मृत्यूचं भय वाटतं, ते भय वाटत नाही. आणि जेव्हा आपला शेवटचा श्वास असतो त्या शेवटचा श्वास पण अगदी सहजरित्या निघून जातो. म्हणजे की जसं एखादा लोण्यात एखादा केस असतो आणि तो केस अगदी अलगद काढला जातो, ज्यावेळेस आपला शेवटचा श्वास असतो त्यावेळेस शेवटच्या श्वासालासुद्धा आत्मा अगदी अलगद बाहेर पडते. ते कशामुळे? तर जोपर्यंत आपण आत्मस्थितीमध्ये जगत नाही, आपला प्रत्येक क्षण आत्मस्थितीमध्ये असला पाहिजे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण आत्मस्थितीचा अभ्यास करायला हवा. त्यावेळेस आपलं खऱ्या अर्थानं आत्मचिंतन होईल आणि आत्मचिंतनानेच आत्मसमृद्धी होते, आत्म्यामध्ये शक्ती येते. आपण दुनियेमध्ये पाहतोय की आत्म्याला शक्तिशाली बनवण्यासाठी लोक वेगवेगळ्या गोष्टी करत आहेत, मनाला शक्तिशाली बनवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करत आहेत, पण मन आणि आत्मा कधी शक्तिशाली होईल त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे स्रोत आहे ते म्हणजे आत्मस्थिती, आत्ममंथन. हे खूप गरजेचं आहे. जेव्हा हे होईल त्यावेळेस आपोआपच आपल्यामध्ये आपण गुणांनी समृद्ध होईल. बघा, ज्यावेळी आपण स्वतःला आत्मा समजेल त्यावेळेस त्या आत्म्याच्या शक्ती आपल्यामध्ये आपोआप यायला सुरुवात होतील. पण जोपर्यंत आपण स्वतःला शरीर समजू तोपर्यंत आपल्याभोवती अज्ञानाची जी काजळी आहे ती काजळी वाढतच जाणार आहे. कारण आपण स्वतःला शरीर समजतो तेव्हा आपल्यामधले विकार जागृत होतात आणि जेव्हा आत्मा समजतो त्यावेळेस आत्म्यामध्ये असलेले जे सद्गुण आहेत ते सद्गुण जागृत होतात. त्या सद्गुणांच्या जागृतीसाठी आत्ममंथन करणं फार गरजेचं आहे आणि हा जो विषय आहे तो विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपल्याला रोज अभ्यास करायचा आहे. आता हा अभ्यास कसा करायचा आत्ममंथनाचा? ज्यावेळेस आपण सकाळी सकाळी उठतो, उठल्या उठल्या स्वतःला आपण समजायचं आहे की मी कोणी शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे आणि मी आत्मा या शरीरामध्ये प्रवेश करत आहे आणि आता हे शरीर जीवात्मा बनलेलं आहे. मी आत्मा कोणीतरी वेगळाच आहे आणि हे शरीर वेगळं आहे. मी आत्मा या शरीररूपी मंदिरामध्ये विराजमान होत आहे आणि आत्म्याला परमात्मा स्वरूप समजायचं आहे. परमात्मा स्वरूप जेव्हा आपण आत्म्याला समजू त्यावेळेस आत्मरूपी राम आहे तो ह्या शरीररूपी मंदिरामध्ये प्रवेश करतो. ज्यावेळेस असं आपण समजून सकाळची आपली सुरुवात करतो, निरंकार प्रभू परमात्म्याला गुड मॉर्निंग म्हणायचं आणि आपल्या दिवसाची छानपैकी सुरुवात करायची. ज्यावेळेस दिवसाची छानपैकी सुरुवात होईल त्यावेळेस पहिलं जे कनेक्शन आहे ते आपलं निरंकार प्रभू परमात्म्याशी जोडलं जाईल आणि आत्मस्थिती ही दिवसभर आपली नॉर्मल राहील. बघा की भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तू तुझ्या स्वधर्मामध्ये स्थित हो, त्याच्यातूनच तुला मुक्ती मिळेल. स्वधर्मामध्ये स्थित हो म्हणजे काय करायचं आहे, तर स्वधर्म, आत्म्याचा स्वधर्म आहे शांती. पण ह्या शांती आपल्याला कधी मिळेल, तर जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजू. रामायणामध्ये बघा दाखवलेलं आहे की ब्रह्मास्त्र खूप शक्तिशाली दाखवलेलं आहे. तर ते ब्रह्मास्त्र दुसरं तिसरं कोण नाही, तर हीच जी आत्मस्थितीची जी जाणीव आहे ते म्हणजे ब्रह्मास्त्र आहे. आणि या ब्रह्मास्त्राचा उपयोग करूनच खूप सारे साधू संत देखील खूप महान बनले, कारण त्यांना पण बघा त्यांच्या सद्गुरूंनी त्यांच्याकडून हा अभ्यास करून घेतला आणि आपणही तो अभ्यास करणे फार गरजेचं आहे, त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच समजून घेऊया की आत्ममंथनाची गरज का आहे आणि आत्ममंथनातून काय प्राप्ती होऊ शकते. आपण जो नेक्स्ट व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये आत्ममंथनाचे खूप छोटे छोटे जे सूक्ष्म पैलू आहेत ते आपण त्याच्यामध्ये उलगडूयात. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. सातसंगजी प्रेमाने बोलूया. धन्यवाद.